वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि सर्वकार्येषु सर्वदा करकमलं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी. श्री शंकरवड आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्तीपरायण लक्ष्मण नामदेव लोहट वारकरी शिक्षण संस्था सिद्धबेट केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी आज प्रथम वाढदिवस साजरा केला जातोय. तो म्हणजे श्रेना दिदी, या दिदीचा पहिला वाढदिवस आपल्याकडे साजरा केला जातो. आणि त्यांच्यासोबत आहेत त्यांचे बाबा प्रतीकजी हरणे, आई चैतालीजी हरणे, त्यांच्या आई जयश्री आई आणि देवेश भैया, असं सर्वांच्या उपस्थितीमध्ये पुण्यातील पुनावाला 13 या ठिकाणावरून हरणे परिवार आपल्या संस्थेमध्ये आलेले आहेत. त्यांचं आपल्या संस्थेच्या वतीने मनापासून धन्यवाद, हार्दिक अभिनंदन. त्यांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना व्हाईट बोर्ड, पेन, केक, पुरी भाजी, स्वीट अशा पद्धतीचं सुंदर जेवण आपल्या संस्थेतील सर्व मुलांना देण्यात आलेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं एकदा हार्दिक स्वागत करावं. आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊया. आपल्याला हरणे सरांनी आणि मॅडमनी व्हाईट बोर्ड आणलेला, जे की आपल्याला अभ्यासाला लागत होता आणि त्यांच्या हस्ते त्यांचं आपल्या सुपूर्द करण्यात आलेलं आहे.
जे की आपल्याला कायम लक्षात राहणार आहे, श्रेया दिदीचा वाढदिवस आणि बोर्ड. त्यामुळे अशी आठवणीत राहणारी वस्तू आपल्याला मिळाल्याबद्दल सर्वांच्या वतीने सरांचं, मॅडमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद, आभार. आता आपण छानपैकी जेवणाचा आस्वाद घेऊ.
ते लावू नको ठेवू बरं का माझ्या ह्याच्यात.
हा, घे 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 घे.
माझ्या ह्याच्यावर माझ्या पार्लरला फोटो ठेव.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोबाईल. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. एक मिनिट. संत तुकाराम महाराज शांती अन्नदाता श्रेया दिदीला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सब संतन की जय. ओम नमः पार्वती पते हर महादेव.